हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो, ज्यांनी भारतीय असंतोषाचा जनक म्हणून या भारतीय स्वातंत्र्य लढ्याला दिशा दिली, त्या लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांनाही नमन करतो. आणि खऱ्या अर्थानं आपल्या लेखणीतून ज्यांनी क्रांती घडवली आणि समाजाला तेज दिलं, स्फुल्लिंग दिलं, असे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांनाही या ठिकाणी मी वंदन करतो. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य खंडाच्या पाचवा, सहावा आणि सातवा अशा तीन खंडाच्या प्रकाशन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, ते राज्याचे उच्च शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटीलजी, विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे, आमच्या मंत्रिमंडळातील सहकारी माधुरीताई मिसाळ, आमदार सुनील कांबळे, आमदार अमित गोरखे, आमदार हेमंत रासने, आमदार विजयबापू शिवतरे, अप्पर मुख्य सचिव श्री वेणुगोपाल रेड्डी, संचालक उच्च व तंत्र शिक्षण श्री शैलेंद्र देवळाणकर, प्राचार्य संजय शिंदे, डॉक्टर बळीराम गायकवाड, श्री शिवा कांबळे, प्राचार्य माधव गाडेकर या आपल्या समितीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचे जे विविध खंड महाराष्ट्र शासनाकडनं आपण प्रकाशित करतो, त्यापैकी खंड क्रमांक पाच, सहा आणि सात या तीन खंडांचं प्रकाशन हे नुकतंच आपण या ठिकाणी केलेलं आहे. खरं म्हणजे आपल्याला याची कल्पना आहे की अण्णाभाऊंचं जे साहित्य आहे हे अतिशय वेगळ्या प्रकारचं आहे, कारण एक एक व्यक्तिरेखा या साहित्याने जिवंत केली आहे. या साहित्यामध्ये करुणाही आहे, या साहित्यामध्ये क्रांतीही आहे, या साहित्यामध्ये संवेदनाही आहे, याच्यामध्ये काव्यही आहे आणि या साहित्यामध्ये एक वैश्विकता देखील आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणूनच आपण जर बघितलं असेल तर अण्णाभाऊ साठे कदाचित एकमेव असे साहित्यिक असतील की जगातल्या बावीस भाषांमध्ये त्यांच्या साहित्याचा अनुवाद झालेला आहे आणि त्या त्या देशामध्ये तो अतिशय त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे. खरं म्हणजे मला मागच्या काळामध्ये रशियामध्ये तिथल्या स्टेट लायब्ररीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याच्या उद्घाटनाची संधी मिळाली आणि रशियामध्ये त्यांच्याबद्दल असलेला सन्मान, त्यांच्याबद्दल असलेली आत्मीयता, त्यांच्या साहित्यावर होणारा अभ्यास हा बघितल्यानंतर अक्षरशः माझा ऊर भरून आला की या भारत मातेचा एक सुपुत्र, आमच्या मराठी मातेचा एक सुपुत्र हा कशा प्रकारे त्याचं साहित्य हे वैश्विक होतं. कथा, कादंबरी, लोकनाट्य, नाटक, सिनेमाची पटकथा, लावणी, पोवाडे, प्रवास दर्शन, साहित्यातलं असं कुठलंही अंग नाही की ज्याच्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं आपण त्या ठिकाणी काम बघू शकत नाही. प्रत्येक अंग हे त्यांनी अतिशय बहारदारपणे या ठिकाणी आणलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. शिंदे साहेबांनी सांगितलंय खरं आहे, केवळ दीड दिवस शिकलेले पण आपल्या फक्त एकोणपन्नास वर्षाच्या जीवनामध्ये चाळीस पेक्षा जास्त कादंबऱ्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रचना लिहिणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे खरं म्हणजे एक विलक्षण अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. आणि जे दीड दिवस शिकले, आज हजारो लोक त्यांच्या साहित्यावर पीएचडी करतायत. हे खरं म्हणजे लौकिक अर्थानं चालतं बोलतं विद्यापीठ अशा प्रकारे आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना म्हणू शकतो. त्यांच्या संपूर्ण साहित्यामध्ये आपल्याला एक जीवनाचा संघर्ष पाहायला मिळतो. पण जसं मगाशी सांगितलं की या साहित्याने ही जी काही एक आर्त भावना आहे, जी काही वेदना आहे, जी संवेदना आहे, ही समोर आणली, पण कुठेही कटुता आणली नाही. हे साहित्य विभाजित करणारं साहित्य नाही आहे, हे समाजाला एकत्रित करणारं साहित्य आहे. आणि आपण जर बघितलं तर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जी एक संतांची मांदियाळी आहे, ज्याच्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींपासनं तर तुकाराम महाराजांपर्यंत या सर्व संतांनी आपल्या लेखणीतून समाजावर प्रहार केलेला आहे, समाजाच्या विषमतेवर प्रहार केलेला आहे. पण तो विषमतेवर प्रहार करताना त्याच समाजाला सुधारून त्याला एकत्रितपणे त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न देखील या सगळ्या आमच्या संतांच्या मांदियाळीने केला आहे. त्यामुळे एकीकडे हे सगळे विद्रोही लेखक आहेत, कारण त्या त्या वेळच्या समाज व्यवस्थेचा विरोध करण्याचं काम हे या सगळ्या संतांनी केलं आणि तोच भाव हा आपल्याला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्याही लेखणीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतो की एक समाज सुधारक म्हणून समाजाची व्यथा काय आहे ती व्यथा अतिशय चांगल्या प्रकारे मांडण्याचं काम त्यांनी केलं. आपल्याला माहिती आहे की रशियामध्ये ते ज्यावेळेस गेले त्याचं प्रवास वर्णन देखील त्यांनी लिहिलेलं आहे आणि दोन दुभाषी त्यांच्यासोबत होते, मराठीमधनं रशियन भाषेत आणि मराठीमधनं इंग्रजीमध्ये त्या ठिकाणी भाषांतर करणारे. आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी काय सांगितलं, त्यांनी सांगितलं मी वीर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतनं आलेलो आहे आणि या ठिकाणी वीरांना वंदन करण्याकरता आलेलो आहे, कारण हिटलरला पराभूत करणारा त्यावेळेचा तो रशिया होता. त्या रशियाच्या शौर्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यासोबत त्या ठिकाणी त्याची नाळ बांधणारे अशा प्रकारचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होते. आणि म्हणून नैराश्य हे तलवारीवर साचलेल्या धुळीसारखे असते, धूळ झटकली की तलवार पुन्हा धारदार होते असे सांगणारे अण्णाभाऊ साठे किंवा ही पृथ्वी शेषनागाच्या शिशावर नाही तर कामगाराच्या तळहातावर त्या ठिकाणी तरते हे सांगणारे अण्णाभाऊ साठे, ज्यांनी या छोट्या छोट्या वाक्यातनं आणि छोट्या छोट्या शिकवणीतून समाजाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. अण्णाभाऊ म्हणायचे, जात हे वास्तव आहे, गरिबी ही कृत्रिम आहे, गरिबी नष्ट करता येते, जात नष्ट करणं हे सर्वांचं कर्तव्य आहे आणि त्याकरता आपण काम केलं पाहिजे. अशा प्रकारे संपूर्ण समाजामध्ये समतायुक्त समाज कसा तयार करायचा हा प्रयत्न त्यांचा होता. आपल्याला माहिती आहे, त्यांच्या पोवाड्यांमध्ये, त्यांच्या गीतांमध्ये जी शक्ती होती, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ही चळवळ पेटवण्याचं काम हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी केलं. त्यावेळी तरुणाईला वेड लावण्याचं काम हे अण्णाभाऊ साठेंनी केलं. आणि विशेषतः ज्यावेळी पंडित नेहरूंनी मुंबई ही महाराष्ट्राला मिळणार नाही, ती गुजरात सोबत जाऊ शकते किंवा ती केंद्रशासित प्रदेश होऊ शकते अशा प्रकारचा विचार मांडला, त्यावेळी या मुंबईला पेटवण्याचं काम, चेतवण्याचं काम हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांनी केलं. एकशे सहा हुतात्मे या ठिकाणी ज्या हुतात्म्यांमुळे मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला, त्या संपूर्ण आंदोलनामध्ये आमची तरुणाई एकत्रितपणे उतरली ती अण्णाभाऊ साठेंच्या गीतांनी, आणि त्या ठिकाणी त्यांना स्फुरण आलं ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या गीतांनी. आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचं जे कार्य होतं, आज बघा त्यांचं साहित्य भारतातल्या अनेक भाषांमध्ये त्या ठिकाणी अनुवादित झालं आणि केवळ अनुवादित झालं नाही तर त्या त्या राज्यातल्या विद्यापीठांमध्ये त्या त्या भाषेमध्ये त्याच्यावर संशोधन चालतं. म्हणजे कशा प्रकारचं कालजयी अशा प्रकारचं त्यांचं साहित्य आहे हे आपल्याला निश्चितपणे याच्यातनं पाहायला मिळतं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की अशा प्रकारचे समाजरत्न, समाजभूषण, साहित्यरत्न, लोकशाहीर अशा अनेक पदव्या आपण त्यांना देऊ शकतो. आपल्या जीवनामध्ये केवळ संघर्ष त्यांनी केला आणि या संघर्षातूनच त्यांचं व्यक्तिमत्व हे खरं म्हणजे मोठं झालं. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने देखील हे ठरवलं की यांचं साहित्य जे अजरामर आहे, म्हणजे आज कदाचित त्याला अनेक वर्ष निघून गेली, परिस्थिती बदलली आहे, तंत्रज्ञान बदललेलं आहे, विचारांची दिशा बदललेली आहे, पण आजही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं साहित्य वाचा, तुमच्या लक्षात येतं की समाजाची मूल तत्व सांगणारं हे साहित्य आहे. समाज किती बदलला तरी देखील जी मूल तत्व असतात, ज्या संवेदना असतात त्या कधी बदलत नसतात, त्या संवेदना जिवंत ठेवणारं अशा प्रकारचे साहित्य आहे. आणि म्हणून ते पुढच्या प्रत्येक पिढीपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्याच्यावर तशा प्रकारचं सातत्याने संशोधन झालं पाहिजे. या दृष्टीने मला असं वाटतं की हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या जीवनावर सिनेमा तयार करण्याचं काम असेल, नक्की करू आपण, काही अडचणच नाही, त्याला कितीही पैसे लागले तरी त्यांच्या विचार आणि त्यांचं जे कार्य आहे याचं मोल पैशामध्ये कधी आपल्याला मोजताच येणार नाही, ते अमूल्य आहे. त्यामुळे निश्चितपणे ते काम करू. आज आमच्या अमित गोरखेजींनी पण एक फार चांगला उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्यांच्या जीवनातल्या ज्या गोष्टी माहिती नाही आहेत कोणाला त्या गोष्टी समोर आणण्याचं काम ते करता आहेत. कारण आपल्याला ज्या गोष्टी त्यांच्या जीवनातल्या माहिती आहेत याच्यापेक्षा कितीतरी अनेक गोष्टी अशा आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या प्रेरणा देणाऱ्या आहेत, सामान्य माणसाला बळ देणाऱ्या गोष्टी आहेत, वंचितांना आवाज देणाऱ्या त्या गोष्टी आहेत, त्या समोर आणण्याचं काम या ठिकाणी चाललंय. मला हेही सांगताना समाधान आहे की आपल्या सरकारने चिरागनगरमध्ये मागच्या काळातच हा निर्णय केला होता की आपण जिथे त्यांचं घर होतं तिथे त्यांचं स्मारक करू. अनेक अडचणी होत्या, आता जवळजवळ सगळ्या अडचणी संपुष्टात येत आहेत, त्याचा आराखडाही तयार झालेला आहे आणि लवकरच आम्ही त्याच्यामध्ये शिंदे साहेब आहेत, आम्ही आहोत, आम्ही सगळे पुढाकार घेऊन आणि लवकरात लवकर हे अतिशय सुंदर स्मारक त्या ठिकाणी झालं पाहिजे अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. त्याचे आराखडे देखील आता तयार झाले आहेत आणि वाटेगावलाही त्यांचं जे काही त्या ठिकाणी स्मारक तयार करायचं आहे, शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही पंचवीस कोटी रुपये त्यालाही मंजूर केले होते. त्याच्यामध्येही आता काही लोकांचं मत असं आहे की जी जागा आपण पाहिलेली आहे त्याच्यापेक्षा शहराच्या आतली जागा आपल्याला घेता येईल का, अशा प्रकारचा एक विचार समोर आलाय. लवकरच त्या संदर्भात अंतिम निर्णय घेऊन हेही काम आम्ही सुरू करू आणि कमीत कमी वेळामध्ये हेही काम त्या ठिकाणी पूर्ण करू. पण खऱ्या अर्थानं वाटेगाव सारख्या सांगली जिल्ह्यातल्या छोट्याशा गावातनं काहीही नसलेला एक बालक हा मुंबईमध्ये येतो आणि जगाच्या पाठीवर आपलं नाव लौकिक मोठं करतो आणि मराठीचं नाव लौकिक मोठं करतो. हे खरोखर विलक्षण अशा प्रकारचं कार्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी केलंय आणि म्हणूनच मी आपल्याला विश्वास देतो की त्यांनी जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न हा सातत्याने या ठिकाणी आपलं सरकार करेल. आणि विशेषतः या निमित्ताने अर्थातच आपण सगळे लोक या ठिकाणी आहात, मला चळवळीतले अनेक चेहरे समोरही दिसतात आहेत आणि मागेही दिसत आहेत, त्यामुळे आपल्याला पुन्हा आश्वस्त करतो, आपली अबकडची मागणी अंतिम टप्प्यात आलेली आहे. लवकर लवकरात लवकर, नुसतं लवकर नाही, लवकरात लवकर आता त्याही संदर्भातली घोषणा जी आहे ती आम्ही या ठिकाणी करू. मी पुन्हा एकदा लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आमच्या या साहित्य खंडाचं प्रकाशन करण्याकरता ज्या ज्या टीमने या ठिकाणी मेहनत केली त्यांचं अभिनंदन करतो, आमच्या खात्याचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.